सोसायटीचे सचिव आहे जिल्हास्तरीय संघटना आणि केडर संघटना दादांना म्हटलं की केडर संघटना झाली पाहिजे जिल्हा नाही दादाने निर्णय घेतला सर्व आय एस अधिकारी बोलवले आणि तोही निर्णय मला कालच कमिश्नर साहेब बोलले तोही निर्णय झालेला अत्यंत यशस्वी पाणी दादांच्या आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन यांच्या मार्गदर्शकांनी संपन्न झाले मी या ठिकाणी आपल्याला नम्रपणे सांगेन की आपल्याला कर्ज परतफेड करत होत्याचे जवळपास दोन लाख सभा सदांना सातशे कोटीचा बेनिफिट मिळालेला आहे संस्थांचे संचालक आणि सचिव उपस्थित आहे बँकेनं संस्था सक्षम अनेक योजना कार्यान्वित केल्या दोन हजार आठ सालापर्यंत ते बेचाळीस टक्के हा शेतकरी संस्था त्यांच्या सक्षमीकरणासाठी त्याचं वाटप केलं जाते बँकेचं आर बी टीम आली काकांनी काही प्रेझेंटेशन करताना ते म्हटले माझी बँक सुद्धा चांगली चाललेली अहमदाबाद डी सी आणि त्यांनी आपलं दादा खूप दादा फार कौतुक केलं अमित शाह साहेबांनी देशवासीवर अत्यंत चांगलं नाव घेतलं जातं सर्वांचं तुमचे आशीर्वाद आहेत आणि म्हणूनच हे शक्य झालेलं आहे सोसायटी सक्षम झाल्या पाहिजे म्हणून सोसायट्यांना खूप बँक मदत करत असते ग्रामीण भागातल्या महिला असतील लोक गोरगरीब असतील तर सगळ्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत असताना संचालक मंडळाचं आम्हाला फार मोठं आशीर्वाद लाभलेला आहे अनेक परदेशातील दौरे झाले संचालक मंडळात आणि ते सुद्धा सातारा जिल्ह्यात मातीमध्ये आपल्याला

धन्यवाद ज्यांच्या कार्यकक्षेतच का हा सगळा का सांगता सोहळा संपन्न होता असे माननीय खासदार नितीनजी पाटील यांना मी आता विनंती करतो की या सांगता सोहळ्याचा सा प्रस्ताव आपण करा आदरणीय खासदार नितीनजी पाटील